Chandrapur जिल्ह्यातील गडचांदूर मार्गावर भीषण अपघात घडलेला आहे आणि यामध्ये अपघातात 5 जणांचा जागीच मृत्यू झालाय तर 3 जण गंभीर जखमी आहेत. मृतांमध्ये 3 पुरुष आणि 2 महिलांचा समावेश असल्याची माहिती समोर येते आहे. भरधाव ट्रकची रिक्षाला धडक बसली, त्या दरम्यान हा अपघात घडलेला आहे. Chandrapur मधली ही घटना, अपघातात 6 जणांचा मृत्यू तर 2 जण गंभीर जखमी. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात, आमचे प्रतिनिधी राहुल आसुटकर आपल्यासोबत आहेत. राहुल,
गौरी, Chandrapur राजुरा गडचांदूर हा राष्ट्रीय महामार्ग आहे 353 बी. या मार्गावरील कापनगाव जवळ हा भीषण अपघात घडलेला आहे. भरधाव ट्रकने ऑटोला अक्षरशः चिरडलेला आहे. ऑटोचा चेनामेना झालेला आहे. ऑटोमध्ये 8 प्रवासी होते अशी माहिती आहे. सुरुवातीला आपण जी बातमी दिलेली आहे त्याच्यात मी थोडं अपडेट करू इच्छितो. आता पूर्ण मृत्यू म्हणजे मृतकाची संख्या ही 6 झालेली आहे आणि त्यातला एक व्यक्ती सुखरूप असल्याची माहिती आहे आणि एक गंभीर आहे, तोही व्यक्ती जाण्याच्या स्थितीत असल्याची माहिती आहे. या अपघातामुळे परिसरात शोककळा तर पसरली आहे, मात्र राजुरा उपजिल्हा रुग्णालयात मोठा तणाव निर्माण झालेला आहे. दंगा पथक दाखल झालेला आहे. या आजूबाजूच्या गावात राहणारे हे नागरिक होते, राजुऱ्यावरून ते गावाला जात होते अशी माहिती आहे. आणि या मार्गावरती जीआरएल नावाच्या कंपनीकडून बांधकाम केलं जात आहे. गेल्या 3 वर्षापासून याचं बांधकाम आहे.
नक्कीच नक्कीच राहुल, खरं तर हा भीषण असा अपघात म्हणावा लागेल.
या
धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.